मग ते सुतक किंवा सुवेर गेल्यानंतर गणपती बाप्पा आणणार, बरोबर. पण ज्यांचे गौरी गणपती विसर्जन पर
मी वर मी वर
मोरया, ganpati bappa moraya. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. कोकणात आहेत ना आता सर्वत्र सर्व गावागावामधून आता हा गणेशोत्सवाचा उत्साह दिसून येत आहे सर्व ठिकाणी. आता मी सुद्धा जातोय आमच्या गणपती बाप्पाची मूर्ती आणायला. ॲक्च्युली आमचा गणपती बाप्पा आहेत ना आमच्या शेजारच्या गावात कशेळी गावामधून आम्ही मूर्ती आणतो. तर तिथून मी काल ही मूर्ती घेऊन आलो आणि आमच्या श्री रासवडकर मंदिरामध्ये ही मूर्ती ठेवलेली आहे. तर तिथून मी आता आमच्या घरी आणणार आहे. तर आकाश पण एकदम मोकळं मोकळं आहे, पावसाचं कुठेच वातावरण दिसत नाही. पाऊस नाही पडला तर जरा बरंच होईल. आणि या ठिकाणी माझ्या आईसाहेब सुद्धा इथे बसलेले आहेत, गणपती बाप्पाची वाट बघते आहे. झाली सर्व तयारी आई?
हो झाली, आता लवकर घेऊन ये.
<laughs> आता मी घेऊन येते. बोलायचं ना गुड्डीक बोलव ना.
होय.
ओके ठीक आहे. छान दिसतंय, साडी पण मस्त आहे.
हां. हो, धन्यवाद.
कोणी दिल्या दीदी?
दीदी. हो.
चला तर आपण जाऊया गणपती बाप्पाची मूर्ती आणायला. त्याच्या अगोदर आहेत ना माका कोणतरी शोधूक लागत पार्टनर, कारण मूर्ती थोडीशी जड आहे मातीची असल्यामुळे. सर्वांचीच आता गडबड सुरू आहे. ट्रॅफिक आपल्या इकडे जाम जाम झालेला आहे. ओ भाऊजी केव्हा आलात? बरे आहेत ना?
मी वर मी वर
मोरया.
अरे हात बघ बघ असं हे हो साईड.
ओके. हो मुंबईकर मजेत. केव्हा आलात? <laughs> का माहित नाही. हे गणपती बाप्पा. तर मित्रो हे आहे श्रीदेव रासवडकराचं मंदिर आणि या ठिकाणी म्हणून आता ही मंदिर आमच्या बघा या मंदिरामध्ये इथे मूर्ती ठेवलेली होती काल.
छोटीशी मूर्ती.
जे बाहेरचे गणपती असतात ना बाहेरच्या गावातले, तर ते गणपती आदल्या दिवशी आणून आम्ही मंदिरामध्ये ठेवतो. तर ही आहे आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती. कशी वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. ganpati bappa moraya.
मोरया. बाप्पा घरी आणलेला आहे आणि या ठिकाणी आता गुड्डी आली होती मीठ पाणी काढायला. ॲक्च्युली मित्र काय आहे माहिती आहे काय, आम्हाला आहेत ना सुतक पण आहे आणि सुवेर पण आहे. काय ना सुतक आणि सुवेर असलं ना तर मुलगी घरातली असतं तर ती आरती वगैरे करता. आता गुड्डी करता या ठिकाणी. मुलगी का करता ही अशी का ते?
ते आता लग्न होऊन जाणार आहे ना, पण हो दिल्या घरची असते म्हणून.
मुलगी दिल्या घरची असते म्हणून.
पण आता जर आपल्याकडे नाहीच आहे ना कोण इथे, नाही आहे मग गुड्डी ते दुसरी, हा दुसरी कोण माहेरवाशीण सवाशीण वगैरे असती तर चाललं असतं, पण तरी आता नाही आहे ना.
हां, आता आपल्याकडे कोण दुसरं नाहीच आहे म्हणून मग हा ओके. अरे केते काका, आणि हे बघा गणपती बाप्पाने आशीर्वाद गणपती बाप्पाने आशीर्वाद दिलेला आणि केते काकाला केस सुद्धा आलेले आहेत. <laughs> आणि आता पंकजचा गणपती या ठिकाणी बसवतोय आपण.
Ganpati Bappa
Morya Morya. हे बदलापूरवरनं मागवलं आहे आम्ही खास.
सर्व दिसताय ना?
या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती बसवून सुद्धा झालेली आहे. हे आपलं पब्लिक सर्व.
पहिलं का किती आहे ना?
होय, आता आम्हाला सुतक आहे तर आमचे अमोल बिर्जे या ठिकाणी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आलेले आहेत. आजचा पूजेचा मान त्यांच्याकडे आहे. मोरया.
सर्वांचे आहेत ना आता गणपती वगैरे बसवून झालेले आहे, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आणि आता चला
दिवाळी
वेद पण आहे. वेदचा मित्र परवा ना ऑपरेशन झाला आहे, कबड्डी खेळताना लागला होता पुण्यात, युवा कबड्डी ना. बरं आहे का आता? आता थोड्या दिवसांनी पुनरागमन करीत तो आता. आणि त्याचप्रमाणे मित्र इकडे आता सिद्धू आहे. सिद्धू सिद्धूच्या घरी आहेत ना लक्ष्मी आलेली आहे. किती तारीखला सिद्धू?
एकतीस तारखेला, एकतीस August.
एकतीस तारीखला. तर तुझा खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you.
Ganpati Bappa सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशोरा, हिरे जळित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. कोणत्या सार कोणत्या सारखी दिसता सिद्धूची मुलगी?
आम्ही गेला होता.
सिद्धू सारखी.
होय, डोळे तसेच बारीक आहे, छोटे.
सेम सिद्धू सारखी दिसता. होय. तर मित्र आता आमची आरती झालेली आहे आणि ओमकारने आरती केलेली आहे, कारण आमका दोषण आहे. सिद्धू, तुका काय वाटतं आज सुतक सुवेरवरती? काही ठिकाणी आता सुतक किंवा सुवेर असलं की गणपती बाप्पा आणत नाहीत, तर आता मग तुका काय वाटतं याच्यावरती सुतक सुवेर ह्याच्या?
माका वाटतं बाबा गणपती तर आणलंच पाहिजे. ठीक आहे, आपण दुसऱ्याच्या हस्ते आणतो, पण गणपती आणून आपण सेवा करू काय हरकत आहे.
बरोबर
ठीक आहे, कधी काय आता आपल्याकडे ऑप्शन आहे दुसरे, आपले भावकी आहे, भावकी दुसरे दुसरे लोक आहेत ते करतात, त्याच्या यानं आपण करायची,
करतात, बरोबर. म्हणजे दुसऱ्याकडनं तरी करून घ्यायचा.
करून घ्यायची. माका काय वाटतं सा, आपण गणपती देवाचं नाव कधी घेतो, जास्त करून माणूस अडीअडचणीच्या वेळीच देवाचं ह्या करतो ना, तर आपण अडचणीला आणि तो देवा आणून देवाचं नाव घेऊन काय हरकत आहे, असं असं माका वाटतं.
बरोबर बरोबर. Okay okay. तर मित्र हो, कोकणात जर बघायला गेलात ना तर गणेशोत्सवामध्ये साधारण वीस टक्के गावांमध्ये तरी सुतक सुवेर हा प्रश्न दरवर्षी उद्भवत असतो. आणि खूप ठिकाणी असं करतात की म्हणजे जर सुतक किंवा सुवेर असं असेल तर त्या ठिकाणी ते जाईपर्यंत गणपती वगैरे आणत नाही. असं आहे, जर एकतर इतक्या म्हणजे वर्षभराने गणपती बाप्पा आपल्या घरी येणार, जर आज गणेश चतुर्थी असेल तर दोन दिवसापूर्वी समजा सुतक किंवा सुवेर आलं, मग तो गण मग ते सुतक किंवा सुवेर गेल्यानंतर गणपती बाप्पा आणणार, बरोबर. पण ज्यांचे गौरी गणपती विसर्जनपर्यंत असतील किंवा वामन द्वादशी किंवा पाच दिवसाचे किंवा सात दिवसाचे गणपती बाप्पा असतील तर ते लोक काय करणार? तर त्यामुळे आपले कोण नातेवाईक वगैरे असतील जे दुसऱ्या भावकीतले असतील, म्हणजे दुसऱ्या आडनावाचे वगैरे असतील, तर त्यांच्याकडून प्राणप्रतिष्ठा गणपती बाप्पाची करून घ्यायची. आणि मग आता ऑप्शन नाही, तोच ऑप्शन आहे. आता आपल्याकडे पण तुम्ही बघितलात, आमचे भाऊ अमोल बिरचे यांनी प्राणप्रतिष्ठा केली गणपती बाप्पाची. पण मित्र हो, ज्यांची भावकी खूप मोठी आहे, आता आमची तोडणकर भावकी आहे ना खूप मोठी आहे, तर प्रत्येक सणाच्या वेळी आहेत ना आम्हाला सुतक किंवा सुवेर ह्या अडचणींना फेस करावं लागतं. म्हणजे लास्ट टाइम जर तुम्ही बघितलात तर श्रावणी सोमवार होते, पाच श्रावणी सोमवार होते, तर आमच्या मंदिरामध्ये श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरामध्ये सप्ताह चालत असतो दर सोमवारचा. आणि या दर सोमवारी मग तोडणकर वाडीचं भजन, म्हणजे प्रत्येक वाडीचं भजन असतं. तर आम्हाला शेवटच्या दोन वार होते ना, तर त्यावेळी दोषण होतं, आम्ही त्यावेळी मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊ शकलो नाही. तर अशा प्रकारचा प्रॉब्लेम आला. त्याच्यानंतर मग आता गणेशोत्सव, परत मग दहिकाला सुद्धा आमचा होता तो त्यावेळी पण सुवेरच होता. आणि तसंच आता पुढचे काही सण वगैरे असतील तर त्यावेळी पण सुवेर सुतक अशा कोणत्या ना कोणत्या बाय चान्स अडचणी येत असतात, ज्यांची भावकी मोठी असते तर त्यांची. तर आता गणपती बाप्पा एक वर्षाने आपल्या घरी येणार आणि जर अशा प्रकारचं काही घटना घडली तर आता काय आपल्याकडे पण ऑप्शन नाही त्याला. तर त्यावेळी ती गण आणि महत्त्वाचं म्हणजे गणेश चतुर्थी असते त्या दिवशी तो गणपती बाप्पाचा मान असतो आणि त्या दिवशी जर आपण आणला नाही, अगदीच घरातील वगैरे घटना असतील तर सोडून द्या, पण इतर काही लांबच्या भावकीतल्या लांबच्या घटना <laughs> जर अशा प्रकारच्या घडल्या म्हणजे त्या दिवशी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आणून आपण दुसऱ्याकडून प्राणप्रतिष्ठा करून घेऊ शकतो. पण किती काय बोललात ना तरी ह्या शेवटी गोष्टी आहेत त्या प्रत्येकाच्या मान्यतेवरती आहेत. माझे विचार आणि तुमचे विचार कदाचित सारखे असू शकत नाहीत. कदाचित तुम्हाला अजून काहीतरी वेगळं वाटत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. मला जे वाटतंय त्याप्रमाणे मी करणार, इतर अजून कोणाला काही वाटत असेल तर त्याप्रमाणे ते लोकं करतील. पण असं आहे, आपली जी सेवा करू ती आपण मनोभावे केली पाहिजे. असो, तर मित्र हो, आजचा हा छोटासा व्लॉग होता. कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.